श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्यानं खामगाव शहरात विविध मंडळाच्या वतीनं कावडयात्रा काढण्यात आल्या भर पावसात जय भोलेच्या गजरात दिवसभर खामगाव शहरात कावड यात्रांची धूम बघायला मिळाली हिंदू संस्कृतीत अत्यंत महत्वपूर्ण समजला जाणारा श्रावण मास विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो दर सोमवारी शिवभक्त कावडधारी वेगवेगळ्या वेग तीर्थस्थळावरून पवित्र जल आणून शिवमंदिरात वाहतात आज श्रावणातील शेवटचा सोमवार असून वेगवेगळ्या ठिकाणी पवित्र जल आणण्यासाठी गेलेले कावडधारी आज दिनांक का अठरा रोजी दुपारी बारा वाजे दरम्यान खामगाव शहरात दाखल झाले या कावडधारींचं ठिकठिकाणी थीक जल्लोषात स्वागत करण्यात आले शहरात वेगवेगळ्या वेग कावड कावडयात्रा निघाल्या या कावडयात्रेत डीजेवर चालणाऱ्या भोले शंकराच्या गाण्यांवर शुभक्त थिरकताना दिसले दरम्यान शहरात पावसाला सुरुवात झाली पावसात भिजत कावडधारी व शिवभक्तांनी मोठ्या उत्साहात कावड यात्रेत सहभाग घेतला कावड यात्रे, यात्रे दरम्यान खामगाव शहरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता